Good morning. खाडीवर आपण गेलेलो होतो आणि आपण मच्छी पकडून आणलेली आहे मासे, तर आपण त्यांची सगळी समांतर अशी वाटणी आपण केलेली होती. तर आज आपल्यासाठी ज्योती काय बनवते ते बघूया. त्या माशांची काय रेसिपी काय बनवणार आहे ज्योती?
रेसिपी फ्राय करते, फ्राय मच्छी फ्राय.
फ्राय.
हां,
हे मासे भेटलेले आहेत आपल्याला, तर त्याच्यात काय काय बनवते ते सांग, काय काय करतेस?
आता सध्या तरी एकच करते, बाकी मच्छी ठेवलेली आहे, उद्या वगैरे करूया. दोघांना किती लागते हे बघा. हे काळे मासे साफ केलेले आहेत. आता त्याला मीठ लावते, हळदी पावडर, हा मसाला लावते थोडासा, थोडा जास्तच लावूया, आगरी कोली मसाला, आणि आलं लसूण पेस्ट.
हा आगरी कोळी.
आणि आपल्याकडे आगल आहे ना, थोडा टँगी टेस्ट येण्यासाठी थोडासा, अरे बापरे बस ना, जास्त आंबट नको. असं व्यवस्थित लावून फ्राय करायचा आणि थोडा वेळ ठेवूया आपण असंच, आणि थोड्या वेळानंतर फ्राय करूया.
चालेल. किती वेळ ठेवायला लागेल?
तसं काही नाही, 10-15 मिनटं ठेवूया. जसं ठेवतो मग मुरतो ना आणि टेस्ट चांगली लागते. आता हे मॅरिनेट झालेलं आहे. आता हे थोडा वेळ असंच ठेवू, 10-15 मिनटानंतर मस्त फ्राय करूया. ओके,
मग आपण भेटूया थोड्या वेळात. आता सेम रेसिपी हीच आपली आरती जोशी म्हणजे आरती जोशीच्या घरी बनवणार आहे. तर आपण तिथं जाऊया, बघूया आणि कशी ती रेसिपी बनवते ती बघूया. ती पण मला वाटतं फ्रायच बनवणार आहे ना ज्योती?
हो बहुतेक.
चला आपण जाऊया त्यांच्या घरी. तर सुनबाई आपली आरती जोशीच्या घरी आपण आलेलो आहोत आणि आरती जोशी पण काहीतरी बनवते मेन्यू. कालच्या फिश पकडलेलं काय बनवणार आरती?
fish fry. आर्यनला फिश फ्रायच आवडते.
चला बनवूया.
ही काल आमचे सगळे मंडळी गेलेले फिश पकडायला, तिथून फ्रेश फ्रेश फिश आणलेली आहे आणि त्याच्यासाठी घेतलेली आहे आपली हल्दी,
हल्दी,
एक मिरची पावडर, रवा, तांदळाचं पीठ, मीठ, आगरी मसाला, धनेपूड, गरम मसाला, हे आले लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि थोडं लिंबू.
ओके. याच्यात फक्त युनिक आपण फक्त रवा लावणार आहोत.
हां, आम्हाला क्रिस्पी आवडतो ना, असं सॉफ्ट सॉफ्ट नाही आवडत.
चालेल, चला चालू करूया.
चालू करूया. पहिला आपण थोडा लिंबूनी,
आम्ही आगळ टाकलंय,
हां, आमच्याकडे नाही आहे म्हणून लिंबू पण चालतं आहे.
चालतं. चला
हां, थोडासा अद्रक लसूण,
हळदी.
थोडी हल्दी, जास्त नाही घ्यायची.
हा कुठला मसाला आहे?
आपली हे काश्मीरी मिरची पावडर, थोडा कलर असेल तर, नसेल तरी चालेल.
येण्यासाठी. आणि हा आपला आगरी कोळी मसाला.
आगरी मसाला. आणि हे घेऊया आपण धना पावडर थोडी,
ही कुठली पावडर?
धना पावडर. आणि हा पण घरगुती गरम मसाला.
ओके,
हे सगळं थोडी कोथिंबीर टाकूया. मीठ पण टाका चवीनुसार,
चवीनुसार. चवळीनुसार की चवीनुसार?
चवीनुसार. हे आपण लावूया. त्याच्या अगोदर आपण फ्रायचं मसाला बनवूया.
फ्रायचा मसाला म्हणजे?
म्हणजे हे रवाचं
अच्छा ठीक आहे, त्याच्यावरती कोटिंग.
कोटिंग. 2 चम्मच रवा घेतला, तांदळाचं पीठ घेतलं आणि थोडंसं मसाला.
आतिश जोशी कुठे आहे? आतिश जोशी आता ड्युटीवर.
ते आता ऑफिस टाईम,
ओके, तो येणार होता संध्याकाळी.
संध्याकाळी येणार. हे टेस्ट तर माझा मुलगाच करणार.
हां आर्यन, आज तुमचा उपवास असतो का?
आज आमचा उपवास असतो. गॅस ऑन,
चलो तेल टाकून घ्या पहिला.
तवा गरम होऊ द्या थोडा. आता एक आणलंय तुम्ही, पण उपवासाच्या दिवशी आणलंय ते आम्हाला तर टेस्ट करायला नाही भेटणार.
काय करा, आम्ही एक मज्जा म्हणून गेलेलो खाडीवर, शिकण्यासाठी गेलेलो आम्ही.
ठीक आहे, आता तुम्ही लोकच टेस्ट, हां, आम्हाला तर नाही भेटणार. नेक्स्ट टाईमला जावा आणि आम्हाला पण आणा.
आपण फुल फॅमिली जाऊ तिथं आणि तिथंच बनवूया आपण, त्याचा पण ब्लॉग बनवूया, आहे की नाही?
हो
चला गरम झालं वाटतं.
झालंय झालंय. असं कोटिंग करायचं.
आलं का तेल?
मग काय ते होईल. जास्त केलं का रवा ब्लॅक होतो.
चला शालो फ्राय बघ, शालो फ्राय.
हो, Shallow fry. भाकरीच्या बरोबर,
आणि त्या खाडीतले मासे खूप टेस्टी असतात ना.
गरम भाताच्या बरोबर मस्त लागतो.
तुम्ही काय चपातीबरोबर खाणार की भाताबरोबर?
चपातीच्या बरोबर पण मस्त लागतो, गरम भाताबरोबर पण मस्त लागतं आणि असं पण खाल्ल्यावर मस्तच लागतं.
अजून आम्ही फ्राय नाही केलं, फक्त ते हे करून ठेवलेलं आहे घरी.
काय? अच्छा, नानींनी
काय बोलतात त्याला, काय करून ठेवले?
मॅग्नेशन.
वहिनी काय बोलते? वहिनी बोलते त्याला लॅमिनेशन, लॅमिनेशन करून ठेवलेलं.
मेडिट लॅमिनेशन करून. ठीक आहे, आपल्या आता होती. आता आपण पलटी मारूया. एका साईडने थोडं होत आलं. कोणाला कोणाला सॉफ्ट आवडत आहे, कोणाला कोणाला क्रिस्पी आवडतात फिश.
मला क्रिस्पी आवडतं, मी पण याच्यातून एक घेऊन जाणार.
हां, घेऊन जावा, कारण का हा आर्यनच खाणार आहे. <laughs>
आणि आपला रेडी झालेलं आहे कुरकुरीत fish fry. वाव आरती, छान. आता याची टेस्ट कधी बघणार आहे तो आर्यन? कॉलेजमधून आल्यावर किती वाजता येईल तो?
2ला.
बघा किती छान. चला, वाव, आता आम्ही चाललो आमच्या घरी. ती काय बनवते सेम अशी सेम सेम रेसिपी आपल्या घरी आहे.
बघा,
चला हां, चला बाय.
तीच असते आपली फेवरेट फ्राय. चला बाय.
हे बघा काकूबाईने आपल्याला रस्सा बनवलेला आहे.
रस्सा बनवलाय.
दाखवा जरा काकू, जरा डावळून दाखवा.
हा घे रस्सा. घे, तुला पाहिजे का?
नाही, आपल्या घरी पण बनवलेलं आहे. Return to home. आता आपण आलेलो पुन्हा आपल्या घरी. ज्योती बनवते ती सेम fish fry.
मग अशी मॅरिनेट करून ठेवलेली ना, तीच मच्छी आता फ्राय करायची. ठीक आहे.
सेम आरतीने पण सेम बनवलेली आहे.
तिने रवा लावल्या, आपण विदाऊट रवा लावला.
अच्छा,
हे बघा थोडंसं ऑइल टाकलं आता. ठीक आहे. आणि थोडासा कढीपत्ता टाकूया आणि लसूण. हे बघा, बापरे फाटफट. <laughs> आणि ही मच्छी डायरेक्ट तव्यामध्ये.
आपण अख्खे ठेवलेले आहेत.
हां,
आणि हे काय बाजूला बनवलेले आहे?
ते पोरांना चिकन फ्राईड राईस बनवलंय.
त्यांना फिश नाही आवडत,
नाही फिश खात नाही पोरं आपली,
हे फक्त आपल्या दोघांसाठी.
हे दोघांसाठी. बघा किती छान वाटते. मसाला पडला. हे बघा छान वाटते ना. याची टेस्ट पण खूप चांगली लागते, कारण हे फ्रेश आहे ना एकदम. कोथिंबीर पण
हो द्या मग थोडा वेळात होईल.
हो ना, थोडा वेळ वेळ नाही लागत, थोडा वेळ बारीक ठेवूया, कारण अख्खे आहेत ना ते फिश, थोडा वेळ लागेलच.
मग झाल्यावर डायरेक्ट आपल्या प्लेटमध्ये येऊ द्या.
हां, डायरेक्ट प्लेटमध्ये. हे बघा आपली fish fry रेडी आहे.
वा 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 वा,
आणि आता टेस्ट बघा, एकदम फ्रेश फिश,
मस्त दिसतंय तर छान. आता मी टेस्ट करून बघतो.
यम्मी. बघा बघा आता टेस्ट कशी आहे.
हा गरम आहे,
चांगली आहे टेस्ट,
एकदम मस्त, मसालेदार,
छान आहे ना?
छान आहे. तू पण टेस्ट कर,
ओके.
आवडेल तुला.
हा बघा आरतीने दिलेला रवा fish fry, हा कसा लागतो याची पण टेस्ट बघा जरा.
चालेल. क्रिस्पी, मस्त, छान.
चांगलं आहे ना?
आरती नंबर 1.
<laughs> रेडी.
हे आता मी पूर्ण संपवतो आणि कसं टेस्ट आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे, छान लागतं. आणि असंच पुढच्या आपण ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीज बघूया. ओके ओके ना Jyoti?
Okay, bye.
Okay, bye bye.